रंगदेवतेला मानाचा मुजरा करून नाट्यरसिकांचा सेवेशी सहर्ष सविनय सादर करीत आहे. खास नववर्षानिमित्त व मकर संक्रांतीचा गोड पावन पर्वावर मंडई निमित्ताने धोपवासीय जनतेचा आग्रहास्तव दरवर्षीप्रमाणे मोफत मोफत मोफत. लक्षात असू द्या नाट्यरसिकांनो, दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज शनिवारला रात्रो ठीक साडेनऊ वाजता मा शेरावालीचा भव्य पटांगणावर बंद शामियानात मौजा धोप येथे कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा निर्मित झाडीपट्टीतील दर्जेदार तीन अंकी नाट्यपुष्प संगीत टिळा कुंकवाचा, टिळा कुंकवाचा, टिळा कुंकवाचा.
काय करू काय नाही काही कळेना, काय करू काय नाही काही कळेना.
क्षणाक्षणाला हसविणार आणि क्षणाक्षणाला रडविणार, सुखदुःखाची चाहूल दाखविणार, सामाजिक कौटुंबिक लावणी प्रधान आणि विनोदानं बहरलेलं, सर्व कुटुंबांनी एकत्रित बसून पाहावं असं झाडीपट्टीतील दर्जेदार तीन अंकी नाट्यपुष्प संगीत टिळा कुंकवाचा. नाट्यरसिक हो, या नाटकाचे आयोजक आहेत समस्त धोप ग्रामवासी. आणि हो नाट्यरसिकांनो, लक्षात असू द्या, टिळा कुंकवाचा हे नाटक मोफत मोफत मोफत. नाट्यरसिकांनो, टिळा कुंकवाचा हे नाटक मोफत मध्ये दाखविण्यात येणार आहे. चला तर नाट्यप्रेमी बंधू आणि भगिनींनो, पाहण्यास विसरू नका. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज शनिवारला मौजा धोप येथे, मौजा धोप येथे कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा निर्मित रमेश आळे लिखित झाडीपट्टीतील जबरदस्त तीन अंकी नाटक संगीत टिळा कुंकवाचा, टिळा कुंकवाचा, टिळा कुंकवाचा.